नमस्कार, मी ऋतुजा शिंदे. तर लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर लाडक्या भावांसाठी काय असा सवाल विरोधकांनी विचारला होता आणि आता त्यालाच उत्तर म्हणून राज्य सरकारनं लाडका भाऊ योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. तर डिप्लोमा झालेल्या तरुणाला दरमहा आठ हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. तर पदवीधर तरुणाला दरमहा दहा हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी वयाची देखील अट आहे. उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. यासाठी तरुणांना कारखान्यात वर्षभर अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे. तसेच युवकांना राज्य सरकारकडून देण्यात येणारा स्टायपेंड दरमहा दिला जाणार आहे. हा स्टायपेंड सहा महिन्यांच्या कालावधीसाठी मिळेल. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा लाभ संबंधित युवक फक्त एकदाच घेऊ शकतो. आता अर्ज कसा करायचा ते देखील पाहूयात. तर यासाठी कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता आयुक्त यांच्याकडून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी व्यवस्था येत्या काही दिवसात तयार करण्यात येणार आहे. तेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज नक्की करू शकता. तर तुम्हाला लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना याबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा. नमस्कार.